नमस्कार. आज एक मैदान झालं चौधरवाडी या ठिकाणी आणि त्या मैदानामध्ये सगळ्यांचा लाडका बैल आला होता, म्हणजेच एकदशम हिंद केसरी, अक्रम हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर आणि त्याचा पैरा होता नाशिकचा विराट. तोच विराट जो मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांच्या नियोजनामध्ये पळतो. आणि नक्कीच आज मैदानामध्ये चांगले गट गट जे आहेत सकाळी सोडायला खूप उशीर केला, नऊच्या पुढे सुटले आणि मैदानामध्ये ब्याण्णव गट आहे म्हटल्यानंतर ग नऊ वाजता नाही सात वाजताच गट चालू करायला पाहिजे होते. जाऊ दे आता शेवटी त्यांचं मैदान, ते नियोजन करणार होते. परंतु लाईव्ह कॅमेरा बघितलं, एक जणाला मारहाण झाली त्या मैदानात. आता सगळं स्पष्ट दिसतंय आणि मी रोख बाय ठोक बोलणारा माणूस आहे, मी काय असं कोणाचं दडवत नाही. कारण तुम्ही बघितलं ज्यावेळेस बकासूरचा सेमी सेमी बकासूरचा सुटला, नंतरनं दुसरा सेमी सुटणार त्यावेळेस गाड्या सगळ्या थांबल्या होत्या, मैदान सगळं थांबलं होतं. म्हणजे कॅमेरेवाले होते ते काय दाखवत नव्हते आणि काय दाखवत नव्हते ते पण गरज ते पण बरोबरच आहे. कारण की कसं होतं, हे बैलगाडा क्षेत्र आपल्याला चालवायचं आहे, सगळ्यांना माहितीच आहे. उगीच असा वादविवाद जर दाखवला तर शर्यतीवर परिणाम घडू शकतो. म्हणून तिथल्या पण आयोजक असतील किंवा कोण असतील एक्स वाय झेड, त्यांना एक विनंती आहे. कारण की कसं होतं, ऑन कॅमेरा भांडणं हे चांगले नसतात, कारण बैलगाडा शर्यतीमध्ये ती भांडणं होत आहेत, याचा परिणाम वेगळा होतो आहे. कारण बघितले काही लोकांनी शर्यती बंद करण्यासाठी किती प्रयत्न करतायत बघा तुम्ही, परंतु त्यांना यश येत नाही आहे. नक्कीच असं नका करू, लाईव्ह कॅमेरा भांडणं दिसत आहेत. परंतु तो झाला विषय. नक्कीच मेन विषयावरती वळतोय मी, आपल्या बकासूरवरती. बघितलं तुम्ही बकासूरला एक दोन मैदानं झालं बॅड पॅच चालू आहे आपल्या बकासूरचा. नक्कीच बॅड पॅचमधून तो कमबॅक करतो, सगळ्यांना माहीत आहे कमबॅकचा कमबॅक करतो तोच किंग बकासूरच आहे. आणि नक्कीच दिवस असतात, दिवस हे प्रत्येकाचे असतात, त्याच्यामुळे संयम ठेवला पाहिजे. कारण की बकासूरनं खूप खूप केलं आहे त्या मालकासाठी, खूप केलं आहे त्यानं. अजून काय करायचं त्या मालकासाठी. आणि मालकांनी पण सांगितलं की तो बैल आता इथून पुढे आदतमध्ये पण पळणार, दुसऱ्यामध्ये पण पळणार, म्हणजे जी काय मैदानं भरतील त्याच्यामध्ये पळत राहणार. टॉपच्या पायऱ्यात जरी नाही असला तरी दुसऱ्या हलक्या पायऱ्यात जरी असला तरी तो बैल पळणार, कारण त्या बैलानं तेवढं केलं आहे त्या मालकासाठी, तर केलेच म्हणावं लागेल. परंतु एक मनामध्ये खंत वाटते, कारण की बकासूर तुम्हाला माहितीच आहे, त्या बैलाचं एवढं मोठं रेकॉर्ड आहे, परंतु ते रेकॉर्ड, ते जे नाव आहे त्या नावाला एक साजावं असं तरी मला असं वाटतं की बकासूरला गॅपने पळवावं. कारण कसं होतं आहे, बकासूर आता एक थोडंसं बकासूरचं पण आता वय थोडंसं उतरतं यावं यायला लागले, थोडं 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 यायला लागले. त्याच्यामुळे बकासूरला एक गॅपने पळवावा, कारण बकासूरला आरामाची गरज असते. कारण की शेवटी मुकं जनावर आहे ते, आपण तरी काय म्हणणार आहे. आपण सगळे म्हणतो देवाचा अवतार आहे, तो आहेच तो, परंतु शेवटी त्याच्यात पण एक जीव आहे, त्याला पण थोडंसं एक आरामात आराम करून एक सा सात आठ दिवसाच्या गॅपने जरी पळावला तरी खूप आनंद आहे. बकासूर जरी गटाला जरी हारला तरी काय आनंदच आहे. कारण का कारण त्या बैलाने केले, मालकाने बी सांगितले, परंतु तो मैदानामध्ये येतोय तेच महत्त्वाचं आहे. परंतु एवढंच मनामध्ये खंत आहे की तो एक आठवड्यानं आठवड्याच्या गॅपने यावा, भलं कोणताही पायरा असू द्या. नक्कीच मालकांना एवढीच माझी निवन विनंती आहे की बकासूरचा पायरा कोणीही करा, काही करा, हलका करा, कसाही करा, परंतु बकासूरला एक आरामाने पळवा, सात ते आठ दिवसात पळवा. कारण मी वारंवार सांगतोय, कारण त्या बैला आपला एवढा जीव आहे. ज्यावेळेस तो बैल पराभव होतो त्या बैलाचा, सगळ्यांना माहीत आहे. मी बघत होतो आणि माझ्या शेजारी एक मुलं पण होती, मी त्यांना दाखवलं, एक चोवीस हजार लोक लाईव्हला होती. आणि ज्यावेळेस बकासूरचा पराभव झाला त्यावेळेस अकरा हजारच फक्त लाईव्ह होते. किती डिफरन्स होता सगळ्यांना माहीत आहे बकासूर काय चीज आहे. म्हणून म्हणतोय या बैलगाडा क्षेत्रातला देव आहे तो, देवाला देवाप्रमाणेच एक मान मिळाला मिळावा असं वाटते. कारण की बकासूर थकला बी असेल, त्याला आरामाची पण गरज असेल, त्याच्यामुळे एवढंच. आणि माझं एक हात जोडून विनंती पुन्हा एकदा करेन मी की बकासूरला पुन्हा एकदा गॅपने पळवा सात ते आठ दिवसात. मी वारंवार सांगतोय, कारण बकासूरची आम्हाला खूप काळजी आहे. बकासूर हरला की तो पराभव जो आहे तो जिवारी लागतो, सगळ्यांना माहीत आहे. ज्यावेळेस बकासूर जिंकतो त्यावेळेस माझी एक्साइटमेंट वेगळी असते, परंतु आज निराशा आहे. जाऊ द्या, कमबॅक होईल नक्की बकासूरचं. धन्यवाद.